फूलेनगर गोळीबार प्रकरणातील फरार परशे उर्फ बाबाला ठोकल्या बेड्या. बातमी नाशिक येथून. पेठरोडवरील फुलेनगर शेषराव महाराज चौकात गेल्या जुलै महिन्यात दिनांक 23 रोजी पूर्ववैमनस्यातून झालेल्या टोळी युद्धात मध्यरात्रीच्या सुमाराला युवकावर गोळीबार करणाऱ्या फरार संशयित ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परशे याला बेड्या ठोकण्यात पंचवटी पोलिसांच्या गुन्हे पथकाला यश आले आहे. संशयित परशे हा 3 महिन्यांपासून गुंगारा देत होता, तर काही दिवसांपासून पोलीस पथक त्याच्या मागावर होते. गेल्या जुलै महिन्यात संशयित ऋषिकेश उर्फ बाबा परशे, विकी विनोद वाघ, जय खरात, जय उर्फ टिंगरी तसेच तुंड्या उर्फ दादू आदी संशयितांनी पूर्ववैमनस्यातून कुरापत काढून सुमित दयानंद महाले याच्यावर गावठी पिस्तुलातून गोळ्या झाडल्या होत्या. मात्र नेम चुकल्याने महाले बचावला होता. या घटनेनंतर महाले याने दिलेल्या तक्रारीवरून 5 जणांवर पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी जय खरात व दोघा विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले होते, तर परशे हा फरार झाला होता. गुन्हा शोध पथकाचे कर्मचारी परिसरात गस्त घालत असताना रविवारी रात्री फरार परशे हा आडगाव नाका परिसरात येणार असल्याची माहिती अंमलदार अंकुश काळे यांना मिळाली. त्यानुसार पथकाने आडगाव नाका परिसरात सापळा रचून परशे याला बेड्या ठोकल्या आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.